हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात येते की चार ते पाच योजनेचे पैसे मिळेल. मग ते कोणकोणते योजनेचे पैसे मिळेल ते शेतकऱ्यांना सविस्तर व डिटेलमध्ये माहिती द्या सर.
हा नक्कीच आपण पाहतोय पाच योजनेचे पैसे म्हणजे सर्वात प्रथम आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भामध्ये माहिती घेऊया.
हो.
सरकारने वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय केंद्राच्या माध्यमातून जे एकोणतीस हजार कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं होतं ते असेल, कारण की आपण पाहिलं की हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार साहेबांनी माहिती दिली होती की बाबा केंद्राच्या माध्यमातून आपण तीन प्रस्ताव पाठवले होते <clears throat> केंद्राला, तर ते तिन्ही प्रस्ताव मंजूर केले आणि त्याच्यात एकोणतीस हजार कोटी रुपये मंजूर केलेत केंद्र सरकारनं.
बरोबर. बरोबर. हो.
तर ते एक पॅकेज आहे महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना.
हो.
पण त्यानंतर आपल्या राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज मंजूर केलं होतं सर, बरोबर.
हां, हां. हो.
त्याच्यामध्ये मग रब्बी पेरणीसाठी सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर केले होते, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार रुपये, बरोबर.
बरोबर.
तर आणि याच्यामध्ये आणि जिरायती जिरायती जिरायत पिकासाठी हेक्टरी साडे अठरा हजार रुपये मंजूर केले होते.
हो.
बागायतीसाठी हेक्टरी जवळपास साडे सत्तावीस हजार रुपये आणि बा बहुवार्षिक फळपिकांसाठी साडे बत्तीस हजार रुपये सरकारने मंजूर केले होते, बरोबर.
बरोबर. बरोबर.
तर हे वेगवेगळ्या तीन प्रकारची नुकसान भरपाई आहे. पण याच्यामध्ये जे शेतकरी वंचित होते बाबा त्यांना दहा हजार रुपये खात्यात यायला पाहिजे होते, पण पाचच हजार आले, म्हणजे अनुदान पन्नास टक्के आलं, म्हणजे एका दोन टप्प्यामध्ये वितरित व्हायला पाहिजे होतं, मग एक टप्पा आला, एक टप्पा बाकी आहे, बरोबर सर.
हं. हो. बरोबर, बरोबर.
मग <clears throat> अशा शेतकऱ्यांना जे अनुदान बाकी आहे तर ते अनुदान आता वाटपाला सुरुवात होणार आहे. जवळपास रब्बी पेरणीचं अनुदान ज्यांचं बाकी असेल तर ते वाटप होणार आहे, किंवा ज्यांनी केवायसी केली नाही म्हणजे ज्यांच्याकडे फार्मर I D नव्हता मग त्यांना केवायसी करावी लागत होती, मग त्यांनी केवायसी केली पण त्यांचं अनुदान अद्यापही खात्यात आलं नाही, मग त्यांच्याही खात्यात हे अनुदान वाटप होणार आहे.
हो. हं. बरोबर.
आणि याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना जे रब्बी पेरणीचं अनुदान आलं नव्हतं त्यांनाही ते अनुदान येणार आहे, किंवा काही शेतकऱ्यांच्या याद्या उशिरा गेल्या होत्या, बरोबर सर, त्याच्यामध्ये सुद्धा त्या शेतकऱ्यांना याद्या उशिरा गेल्यामुळे त्यांचं पेमेंट थांबलं होतं, मग ते पेमेंट जे अनुदान जे बाकी होतं ते त्यांच्या वाटप त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे.
हं. हो, हो. हं. हं.
त्यानंतर याच्या व्यतिरिक्त सरकारच्या माध्यमातून जे प्रस्ताव विविध जिल्ह्यांचे वेगवेगळे प्रस्ताव मंजूर केले होते त्याच्यामध्ये सुद्धा ते प्रस्ताव काही जिल्ह्यांचे उशिरा गेले होते, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, काही जिल्ह्यांचे बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांचे प्रस्ताव उशिरा गेले होते, त्याही शेतकऱ्यांचं अनुदान आता त्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे.
हं, हं.
याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीचं नुकसान झालं होतं त्यांना सुद्धा प्रतिविहीर विहिरीच्या पुनर्भरणाकरिता तीस हजार रुपये सरकारने मंजूर केले होते, त्यांचंही अनुदान बाकी होतं.
बरोबर.
विहिरीच्या पुनर्भरणाचे तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वाटप होणार आहेत. आणि याच्या याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीचं नुकसान झालं त्यांना हेक्टरी पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे नव्वद हजार रुपये सरकारने मंजूर केले होते.
हं. हो.
असे राज्यातले अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी काहीतरी सरकारने पात्र केले होते आणि त्या शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता, बरोबर सर.
बरोबर, बरोबर.
तर तो सुद्धा निधी काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही येणं बाकी आहे, तर तो सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप आता सुरू होणार आहे. तर ही झाली पहिली योजना. आता दुसरी योजना सांगा कोणती माहिती द्यायची.
बरोबर. दुसरी योजना म्हणजे नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार?
हां सर, नक्कीच नमो शेतकरीचे आतापर्यंत सात हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाले आहेत आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याची शेतकरी वाटपाची प्रतीक्षा करत आहेत. कारण की बरेच सारे दिवस झाले नमो शेतकरीचा हप्ता आला नाही.
हो.
शेतकरी प्रश्नात पडले की बाबा नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार. पण नक्कीच आता शेतकऱ्यांना लवकरच आनंदाची अपडेट मिळणार आहे. नमो शेतकरीचा आठवा जो हप्ता आहे तर तो राज्यातल्या नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना जवळपास अठराशे पन्नास कोटी रुपयाचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वर्ग होणार आहे, जमा होणार आहे. आणि याची तारीख असू शकते की पाच फेब्रुवारीपर्यंत, पाच फेब्रुवारीपर्यंत हां पाच फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो.
पाच फेब्रुवारी.
जर आला तर या डिसेंबरच्या सॉरी जर आला तर या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यातही येऊ शकतो. जर नाहीच आला तर पाच फेब्रुवारीपर्यंत सर हा हप्ता येऊ शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांना त्यांचं फार्मर I D असणं महत्त्वाचं आहे, land seeding, Aadhaar seeding, K Y C ही सगळी कामे शेतकऱ्याची असणं महत्त्वाची आहेत आणि ही सगळी कामं ओके सुद्धा असणं महत्त्वाचे आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. आणि जवळपास सहा लाख शेतकरी राज्य सरकारने अपात्र केलेत.
बरोबर.
आता अपात्र करण्याचं कारण काय सांगले की बाबा शेतकरी काही बोगस लाभार्थी आहेत याच्यामध्ये, मग ज्यांच्या नावावर जमीन नाही तोही पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेतोय.
हं.
मग अशा बोगस लाभार्थ्यांना सरकारने यादीतून वगळण्यात आलेलं आहे, त्यांना बाद केलेलं आहे.
बरोबर. हो.
त्याचबरोबर असे बरेच काही बोगस लाभार्थी, मग अशा शेतकऱ्यांना लाभ केले म्हणजे म्हणजे अपात्र केले, बाद केले.
बा हो. बरोबर.
हां मग अशा प्रकारे नमो
आणि सर त्याचबरोबर तिसरा प्रश्न आपला असा आहे की बा पीक विमा कधीपर्यंत जमा होणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार?
हम्म. हो नक्कीच सर, तुम्ही खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला पीक विम्याच्या वाटपासंदर्भामध्ये. कारण की सध्या सर कसं आहे की पंधरा जानेवारीपासून पीक विमा वाटप होणार होता असं कृषी विभागानं सांगितलं होतं. तसं मग आपणही सांगितली माहिती बरोबर त्याप्रमाणे मग शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमाच आला नाही.
हो. बरोबर.
शेतकरी म्हणते की तुम्ही खोटी माहिती सांगता, पण आम्ही नाही सांगत. कृषी विभागाने आम्हाला तारीख दिली होती पंधरा जानेवारी आणि आम्ही ती शेतकऱ्यांना सांगितली, त्यामुळे ते वाटपच झालं नाही.
बरोबर. बरोबर.
पण आपण जर पाहिलं तर यंदाचा पीक विमा वाटप होणार आहे आणि वाटप का रखडलं त्याचंही कारण सांगतो, अगोदर कारण सांगतो मी तुम्हाला की केंद्र केंद्राची जी साईट आहे म्हणजे प्रधानमंत्री म्हणजे पीक विम्याची जी साईट आहे तर त्याच्यावरती काही तांत्रिक अडचण आहे आणि अडचण असल्यामुळे पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झाला नाही.
हो. हं. हो.
मग ही अडचण येणाऱ्या आठ दिवसामध्ये सॉल्व्ह होईल, हा प्रॉब्लेम येणाऱ्या आठ दिवसामध्ये सॉल्व्ह होईल आणि आठ दिवसानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे.
बरोबर.
आणि राज्य सरकारच्या कृषी विभागाने स्पष्टपणे सांगितले बाबा राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची राज्याची माहिती सगळी आम्ही केंद्राला पाठवली, उंबरठा उत्पादनाची माहिती पाठवली, राज्य सरकारचं अनुदान सुद्धा विमा कंपन्यांना पाठवलं. म्हणजे राज्याच्या माध्यमातून जी जी कार्यवाही करता येईल ती सगळी राज्य सरकारने ती कामे चोखपणे आपली पूर्ण केली आहेत. आता केंद्र सरकारनं फक्त आता याला मंजुरी देऊन, मंजुरी मिळाली सगळं मिळालं, फक्त केंद्राच्या प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना या संकेतस्थळावरती या साईटवरती काही अडचण आहे, ही अडचण सॉल्व्ह झाली की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप शकतो होऊ शकतो आणि आठ दिवसानंतर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणारच आहे. आता सरकारने सांगितलं की हेक्टरी साडेसतरा हजार रुपये, आता वाटप किती होतो हे सुद्धा पाहण्यासारखे आहे सर.
बरोबर.
हम्म.
बरोबर, बरोबर.
हम्म.
आणि सर इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून तर असं सांगण्यात येत आहे की बुवा पी एम किसानचा बी हप्ता आता लवकरच जमा होणार आहे, तर त्याबद्दल काय सांगणार?
हा, नक्कीच. पी एम किसानचा आतापर्यंत सर एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला आहे आणि पी एम किसानच्या बावीसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत.
हो.
आता पी एम किसानचा एकविसावा हप्ता सर जवळपास एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला होता, पण एवढ्या लवकर नाही येणार. पी एम किसानचा जो येणारा जो हप्ता आहे बावीसावा, तर तो फेब्रुवारी वीस फेब्रुवारी किंवा पंचवीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो, कारण की नुकताच एकविसावा हप्ता ट्रान्सफर झालेला आहे आणि फे फेब्रुवारीच्या पुढच्या हप्त्याचा म्हणजे पी एम किसानचा पुढच्या हप्त्याचा कालावधी आहे फेब्रुवारीपासून सुरू होतो, म्हणजे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान तो वितरित होऊ शकतो आणि याची अंदाजे तारीख असू शकते की वीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो सर.
हं, हं. बरं. हां, हां.
पुढचा प्रश्न विचारा सर.
तर काही महत्त्वपूर्ण कामे करावी लागेल का शेतकऱ्यांना समजा?
हो ना सर, महत्त्वपूर्ण कामे करावीच लागणार, कारण की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की पी एम किसान नमो शेतकरी योजना एकच आहे. यासाठी तुमच्याकडे फार्मर I D असलं पाहिजे, land seeding, Aadhaar seeding, K Y C हे सुद्धा असलं पाहिजे.
हो.
हे सगळं पी एम किसानसाठी आहे सर. आणि याच्या व्यतिरिक्त सर अजून जर तुम्हाला सांगायला गेलं तर ज्या महाडीबीटीच्या योजना होत्या, म्हणजे ज्या शेत जे शेतकरी महाडीबीटी म्हणजे सरकारच्या अनुदानावरती जे अवजार घेतात, जसं की कोणी ट्रॅक्टर घेतं, कोणी पॉवर टिलर घेतं, कोणी रोटावेटर घेतं किंवा शेतकरी कोणी तुषार घेतं, कोणी ठिबक सिंचन घेतं, पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती, पन्नास टक्के अनुदानावरती, आणि सर्वप्रथम त्या अवजाराचं पूर्ण रक्कम शेतकरी तो भरतो, तो अवजार घेतो, नंतर तो अनुदान अनुदान शेतक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नंतर सरकार ते ट्रान्सफर सबसिडी ट्रान्सफर करत असतं पंच्याहत्तर टक्के अनुदानावर, पन्नास टक्के अनुदानावर.
बरोबर.
मग हे जी शेतकऱ्यांची महाडीबीटीची अनुदान जी रखडली होती तर ती आता वाटपाला सुरुवात होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपही सुरू झालंय आणि काही शेतकऱ्यांचं बाकी असेल तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांचं अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे.
हो.
जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की बाबा सुरुवातीला जे अतिवृष्टी अनुदानाची माहिती दिली तर ते अतिवृष्टीचं अनुदान जे बाकी होतं तेही अनुदान येणार आहे. म्हणजे पूर्ण अतिवृष्टी अनुदान असेल, पीक विमा असेल, नमो शेतकरी असेल, पी एम किसान असेल, अशी सगळी डिटेलमध्ये माहिती दिली होती. आणि शेतकऱ्यांचा सगळ्यात एक मोठा संभ्रम मी दूर कर करू इच्छितो की पंधरा जानेवारीपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा येत आहे, पण तो कसा येत आहे की ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा दोन हजार चोवीसचा बाकी होता तर तो तो पीक विमा जो येत आहे तर तो दोन हजार चोवीसचा आहे आणि आंबिया बहार म्हणजे फळ पीक विमा सुद्धा आहे.
बरोबर.
मग शेतकरी संभ्रमात आहे की बाबा त्या शेतकऱ्याला खात्यामध्ये पीक विमा आला, मला का नाही आला, पण तो दोन हजार पंचवीसचा म्हणजे यंदाचा सरसकटचा पीक विमा नाही, तो दोन हजार चोवीसचा आहे आणि तो फळ पीक विमा आहे.
हो. हं, हं.
दोन हजार पंचवीसचा कुणालाही पीक विमा वाटप झाला नाही, हे सुद्धा मी क्लिअर करू इच्छितो.
बरोबर. हो.
आणि यंदाचा सरसकटचा पीक विमा सरकारने मंजूर केला आहे, पण साडेसतरा हजारच येईल का यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
हो.
पण आता बघूया की ज्यावेळेस पीक विमा वाटप होईल, परंतु ज्या ज्या वेळेस अंतिम आणेवारीनुसार किंवा उंबरठा उत्पन्नाच्या माहितीनुसार जे पीक विमा मिळत असतो तो फार कमी मिळत असतो.
हं.
आता बघूयात की किती वाटप होतो, कारण की यंदाच्या पीक विमा वाटपाच्या ट्रिगरमध्ये सरकारने काही बदल केले, त्या बदलानुसार यंदाचा पीक विमा किती वाटप होतो ते सुद्धा बघण्यासारखे. सरकारने तर सांगितलेच आहे की किमान साडेसतरा हजार तरी आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देऊ. आता वाटप सुरू झाल्यावर नक्कीच आपण एक अपडेट घेण्याचा प्रयत्न करू सर.
बरोबर. हो आणि सर तुम्ही शेतकऱ्यांना एक खूपच छान माहिती दिलेली आहे आणि एक महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर धन्यवाद सर.
नक्कीच सर, धन्यवाद.